नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, जेव्हा नंदिनीला भरवत असतो त्याने प्रत्येकाच्या नावाचा एक एक घास तिला प्रेमाने चारलेला असतो. त्याच्या नावाचा घास जेव्हा येतो तेव्हा तो थांबतो. नंदिनी म्हणते, तुम्हाला काय वाटलं, तुमच्या नावाचा घास माझ्यासमोर येता क्षणी मी खाणार नाही. आता जीवाचा गैरसमज नंदिनीने दूर केलेला असतो. जीवा त्याच्या नावाचा घाससुद्धा आनंदाने तिला भरवतो. खात असताना भाताचे कण तिच्या ओठांवरती लागलेले असतात. नंदिनीला समजत नाही. आता जीवा स्वतःच्या हाताने ते भाताचे कण दूर करू लागतो आणि या दोघांमध्ये छान अशी जवळीकता निर्माण झालेली असते. आपण पाहत आहोत की जीवा नंदिनीची खूपच काळजी घेऊ लागलेला असतो. त्याने तिला वरण भात भरवलेलं असतं आणि म्हणतो, बघता बघता हा वरण भात पण संपला. मला माहिती नाही आपण वरण भात आहोत की नाही, पण मी तुला उपाशी कधीच झोपू देणार नाही. नंदिनी म्हणते, बरं झालं, खाल्ल्यानंतर समजलं माझ्या पोटात खड्डाच पडला होता.